त्यांचे गुलालाचे दिवस दोन हजार चौदालाच संपले आहे. यंदा गुलाल फक्त तनपुरेंचा आहे. प्राजक्त तनपुरेंना मतदान म्हणजे दहशत संपवणाऱ्यास मतदान आहे, म्हणून आपण जबाबदारीनं मतदान करा. या परिसराचे एकही काम मागे राहू देणार नाही, असं आवाहन खासदार निलेश लंके यांनी केलंय. राहुरी नगर पाथर्डी विधानसभा मतदारसंघातील जेऊर येथे महाविकास आघाडीचे उमेदवार प्राजक्त तनपुरे यांच्या प्रचारार्थ विजय निर्धार सभा आयोजित करण्यात आली होती. यावेळी खासदार निलेश लंके यांनी चांगल्या सुसंस्कृत नेतृत्वाला विधानसभेत पाठवा असं आवाहन केलं.
पडणार नाही. त्यांचे गुलालाचे दिवस दोन हजार चौदाला संपलेले. मला एक जणाने सांगितलं, म्हणले मी विचारलं कोणाकोणाच्या अंगावर गुलालाचं काय, त्यांनी मला भविष्य सांगितलं. त्यांनी सांगितलं ते राहुरी पाथर्डी नगरच्या मते महायुतीचा उमेदवार कोणी म्हणले त्यांच्या अंगावर कधीच गुलाल नाही म्हणले. मग म्हणलं गुलाल कोणाचं, त्यांनी ते तनपुरे कोण आहेत तनपुरे, तर तनपुरेच्या अंगावर कायमच गुलाल आहे म्हणले, त्याचा गुलालच निघणार नाही म्हणले. हा, त्यामुळे मी सुद्धा थोडा गुलाला सारखा शर्ट घालून आलो, त्या महायुतीवाल्यांना खुन्नस. त्यामुळे खरा गुलाल आपला आहे, ते फक्त बोर्ड लावले गुलालाचे, गुलाल इकडे. त्यामुळे सगळ्यांनी आता प्राजक्तदादाला मतदान म्हणजे दहशत संपवण्यासाठी मतदान आहे. त्यामुळे येत्या वीस तारखेला तुमच्या सगळ्यांवर जबाबदारी. हा, जेऊरकरांनी जसं लोकसभेला मताधिक्य दिलं ना, तसं मताधिक्य विधानसभेला सुद्धा दिलं पाहिजे आणि ही जबाबदारी तुमची. मी विश्वासाने आणि खात्रीने सांगतो, आम्ही दोघं असलो ना तुमचे एक सुद्धा काम ठेवणार नाही, एक सुद्धा ठेवणार नाही. हे रथ आहे आता, हे जगन्नाथाचं रथ आहे. एक चाक तुम्ही बसवले विधान लोकसभेच्या निवडणुकीत एक खासदाराच्या रूपाने मला बसवले, तर दुसरं चाक जर जोडीदार दिलं ना मला जोडीला विधानसभेचं, अरे काय काम राहते, काहीच नाही राहणार, काय काळजी करता. आता पहिली सापट होती म्हणायला, प्राजक्त दादा कधी कधी म्हणायचे मला काय अडचण नाही, तुमचा रस्ता करून दिला असता, पण हे प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेत. आता प्रधानमंत्री ग्राम सडक योजना आली का मी, आणि मला जर कोणी म्हणलं तर हे रस्ता जरा मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेत आहे, मी म्हणून हे म्हणजे दुसरीकडे जायचं नाही, एक खिडकी योजना राबवायची आता तुमची. एका खिडकीत आम्ही दोघं बसलेले, कोणत्या गोळ्या लागू, जुलाबाच्या लागू नाही तर कशाच्या लागू, आमच्याकडूनच घेऊन जायच्या, कशाच्या लागू. एका खिडकीत सगळ्या रोगावरला इलाज, सगळ्या प्रकारचं औषध तुमचं पण.
सगळ्या प्रकारचा डॉक्टर एका खिडकीत आहे. मग तुम्हाला दहा खिडक्या सापडायच्या का एकच खिडकी सापडायची? एकच खिडकी, ती म्हणजे महाविकास आघाडीची खिडकी, आणि ती सगळ्या रोगावर सगळ्या गुणकारी औषध म्हणून आम्ही त्या ठिकाणी तुम्हाला उपचार देण्याचं काम करू आणि एकही विकासाचं काम राहिलेलं जे काम आहे ते राहणार नाही. हा या ठिकाणी शब्द देतो, थांबतो. रामकृष्ण हरी.
यावेळी प्राजक्त तनपुरे यांनीही विरोधी उमेदवार यांच्या गुन्हेगारीचा पाढाच वाचला.
त्याच्यावरती किती गुन्हे आहेत हे तुम्हाला कळण्याकरता निवडणूक आयोगानं एक नियम तयार केला. मित्रांनो, निवडणूक आयोगानं सांगितलं की विधानसभा निवडणूक लढवणाऱ्या प्रत्येक उमेदवारानं त्याच्यावरती किती गुन्हे आहेत याची एक पेपरमध्ये जाहिरात द्यायला पाहिजे. हे निवडणूक आयोगाचा नियम आहे. एकदा नाही, दोनदा नाही, तीनदा जाहिरात पेपरमध्ये द्यायचं सांगितलं निवडणूक आयोगाने. जो कोणी उमेदवार विधानसभेची निवडणूक लढवेल त्याने पेपरमध्ये जाहिरात द्यायची की माझ्यावर किती गुन्हे आहेत. एकदा जे मला मतदान करू इच्छितात त्यांना कळालं पाहिजे की आपला उमेदवार नेमका किती पाण्यामध्ये आहे, काय प्रवृत्तीचा आहे, कसे त्याच्यावर गुन्हे आहेत, काय करणार आहेत, हे कळण्याकरता हा नियम काढला. पण मात्र इथले माजी आमदार आपले समोरचे उमेदवार थोडे हुशार ठरले. त्यांना त्यांच्यावर किती गुन्हे आहेत हे कदाचित जनतेपासून लपवायचं असेल तर तुम्हाला माहितीच आहे तसं सगळं काय, पण त्याकरता महाशयांनी पेपरला जाहिरात दिली, ती इंग्लिश भाषेमध्ये जाहिरात दिली. मला सांगा, जेऊरमध्ये किती इंग्लिश पेपर येतात? एकही पेपर इंग्लिश येत नाही. मात्र जाहिरात दिली ती इंग्लिश पेपरमध्ये दिली की जेणेकरून मतदारांना काय कळू नये, इथपर्यंत तो येऊ नये. पण मात्र इंग्लिश पेपरमध्ये जरी जाहिरात दिली तर या भागातले आमदार आणि खासदार दोघांना थोडंफार इंग्लिश कळतं. खासदार साहेब आत्ताच गेले, त्यांनी इंग्लिशमध्ये शपथ घेतलेली आहे. मी तुम्हाला सांगतो मित्रांनो, ही त्यांनी पेपरमध्ये दिलेली जाहिरात माझ्याकडे त्याची कॉपी स्क्रीनशॉट इंग्लिशमध्ये दिली, कारण की मतदारांना कदाचित कळू नये नेमकं काय काय गुन्हे आहेत. त्याचं मराठीमध्ये भाषांतर थोडंफार सांगतो, मला थोडीफार इंग्रजी येते. त्यांनी लिहिलंय किंवा नेम ऑफ पॉलिटिकल पार्टी, कुठला पक्ष आहे तर Bharatiya Janata Party. Name of candidate म्हणजे उमेदवाराचं नाव शिवाजी भानुदास कर्डिले. आता खाली गुन्ह्यांची नाव आहेत. नेचर ऑफ ऑफेन्सेस म्हणजे गुन्ह्याचे प्रकार, काय प्रकारचे गुन्हे आहेत. मित्रांनो, सुरुवात सुरुवातीचं कलम तुम्ही लक्षात घ्या, तुम्ही ऐकलं असेल कलम. पहिलंच कलम आहे अंडर सेक्शन तीनशे दोन. टाळ्या वाजवण्यासारखं ह्याच्यामध्ये तीनशे दोन म्हणजे काय असतं मित्रांनो?
मर्डर कोणीतरी मागे म्हणलं हाफ मर्डर, म्हणलं हाफ नाही फुल मर्डर असतो. तीनशे दोन तीनशे दोनचा कलमचा गुन्हा आहे, तीनशे तीन आहे, एकशे वीस ब आहे.
व्यासपीठावर शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे दक्षिण जिल्हाध्यक्ष शशिकांत गाडे, बाळासाहेब हराळ, संपत म्हस्के, शरद झोडगे, ॲडव्होकेट अभिजित भगत, प्रकाश देठे, गोविंद मोकाटे, विजय डवले, राहुरी राष्ट्रवादी तालुकाध्यक्ष मच्छिंद्र सोनवणे, रामदास ससे, रघुनाथ झिने, बंडू रोहकले आदी उपस्थित होते. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी गोविंद फुनगे, राहुरी.